ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण नीतिशतकम बघत आहोत. त्यामधला आजचा आपला श्लोक आहे 75वा, 75. एके सत्पुरुषा परार्थघटकाः स्वार्थं परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्थाविरोधेन ये ते मी मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते के न जानीमहे, ते के न जानीमहे. तर या श्लोकामध्ये भर्तृहरींनी आपल्याला सांगितलेलं आहे की ह्या जगामध्ये किती प्रकारचे लोक असतात आणि ते कशा प्रकारे व्यवहार करत असतात. म्हणजे आपण जर हा श्लोक बघितला तर आपल्याला कळतं की आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत आणि आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये राहायला पाहिजे, म्हणजे हे पण सांगितलेलं आहे. तेव्हा इथे चार प्रकारचे लोक सांगितलेले आहे. त्यामधला पहिले कोणता आहे? सत्पुरुष. एके सत्पुरुषा परार्थघटकाः स्वार्थं परित्यज्य. त्यांना इथे सत्पुरुष म्हटलं आहे की जे इतरांवर उपकार करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी स्वतःच्या स्वार्थाची पर्वा करत नाही. म्हणजे स्वतःचा स्वार्थ संपूर्णपणे विसरून संपूर्ण आयुष्य ते जगाच्या कल्याणासाठी अर्पित करतात आणि म्हणून त्यांना सत्पुरुष म्हटलेलं आहे. आता बघा, अशा लोकांची संख्या फार कमी असते, कारण सगळं काही आपलं जगासाठी देणं, तन मन धन सगळं काही जगासाठी देणं हे काही सगळ्यांनाच जमू शकत नाही. त्यासाठी प्रचंड त्याग पाहिजे, त्यागाची भावना पाहिजे. आता बघा, मिस मार्गारेट नोबल ती कुठे लंडनमध्ये होती आणि स्वामीजींची व्याख्यानं ऐकली, तिला प्रेरणा मिळाली आणि ती सगळं काही सोडून, घरची श्रीमंत होती, शाळेची हेडमिस्ट्रेस होती, शिकली सवरलेली मुलगी होती, सगळं काही सोडून भारतामध्ये आली आणि शेवटी स्वामी विवेकानंदाची शिष्या झाली. स्वामीजींनी नाव दिलं भगिनी निवेदिता.
म्हणजे बघा, अशा प्रकारचे लोक आहेत. दधीची जी गोष्ट आपल्याला माहिती आहे, जेव्हा इंद्र दधीचीकडे गेला आणि आम्हाला तुमचा मेरुदंड पाहिजे म्हटलं, तेव्हा दधीची ध्यान लावून बसले आणि त्यांचा मेरुदंड काढून घेण्यात आला आणि त्यापासून वज्र बनवण्यात आलं आणि त्यामुळे राक्षसांचा पराभव झाला. तर बघा, इथे दधीची मुनींनी स्वतःच्या प्राणाचा त्याग केला देवांचं रक्षण करण्यासाठी, म्हणजे इतरांच्या रक्षणासाठी, इतरांच्या मदतीसाठी स्वतःचा प्राण देण्याची पण तयारी असते. अशांना आपण महापुरुष म्हणतो, कारण ते स्वतःचा मुळीच विचार करत नाही. त्यांच्याकडे जे काही आहे ते सगळं काही जगासाठी असतं, जगाच्या कल्याणासाठी असतं. अशा लोकांना आपण सत्पुरुष म्हणतो आणि ते आपल्याला आदर्श असतात. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा आहे. जरी आपण त्यांच्यासारखं होऊ शकलो नाही तरी डोळ्यासमोर एक आदर्श पाहिजे की हे लोक सत्पुरुष आहेत, यांचा आदर्श घेऊन आपण त्या मार्गाने गेलो पाहिजे. जरी आपल्याकडून ते शक्य झालं नाही तर काहीतरी आपण करण्याचा प्रयत्न करू, जर आदर्श डोळ्यासमोर असेल तर. तर ही झाली पहिली कॅटेगरी, हे पहिल्या प्रकारचे लोक झाले. तर दुसरे कोणते आहे? सामान्यस्तु परार्थमुद्यमभृता स्वार्थ अविरोधने. आता दुसऱ्यांना म्हटलं आहे सामान्य. सामान्य म्हणजे एनलायटन सिटीजन्स. आपण सगळे सामान्य आहोत. म्हणजे सामान्य म्हणजे आपण जगामध्ये पण राहतो. सामान्यास्तु परार्थमुद्यमभृत स्वार्थ अविरोधने, ते पण इतरांच्या कल्याणासाठी कार्य करतात, पण त्यासोबतच स्वतःचा स्वार्थ पण बघतात. म्हणजे पहिले तुम्ही तुमचा संसार नीटनेटका करा, पण स्वार्थी होऊ नका. तुम्ही संसार करा आणि तुम्हाला जेवढं काही शक्य होत असेल तेवढी जगाला मदत करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे जे काही असेल, तुमच्याकडे विद्या आहे, तुमच्याकडे पैसे आहे, तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे एनर्जी आहे, तर तुम्ही तर या संसारामध्ये राहा, तुमच्या परिवाराची काळजी घ्या, पण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं जगाचं कल्याण करण्याचा प्रयत्न करा. नुसते स्वार्थी होऊ नका, नुसतं स्वतःचं बघू नका. तर आजूबाजूला जे लोक आहेत ज्यांना तुमच्या मदतीची गरज आहे अशांच्या मदतीला धावून जा.
आता रामकृष्ण मठामध्ये संन्यासी तर आहेच, ते फुल टाईम वर्कर आहेत, पण असे कितीतरी गृहस्थ भक्त आहे की ते मठामध्ये येऊन सेवा देतात. कोणी रविवार येतो, कोणी शनिवारी येतो, कोणी 2 तास येतो, कोणी सकाळी येतो, कोणी संध्याकाळी येतो. म्हणजे वेगवेगळ्या विभागामध्ये ते थोडीफार सेवा देतात, दानधर्म पण करतात. त्या मठाचे एवढे मोठमोठे प्रोजेक्ट जे होतात ते कसे होतात? भक्तांकडूनच दान येतं, भक्तांकडूनच देणग्या येतात. तेव्हा ते स्वतःचा परिवार सांभाळून जेवढं शक्य आहे तेवढं ते देण्याचा प्रयत्न करतात. ते इतरांच्या सेवेसाठी, जगाच्या सेवेसाठी, भगवंताच्या सेवेसाठी ते काही ना काहीतरी अर्पण करतात. म्हणजे फक्त ते स्वार्थच बघत नाही. आणि तिसऱ्या प्रकारचे लोक इथे भर्तृहरी म्हणतो, ते मी मानुस राक्षसः परहितम स्वार्थाय निघ्नंती ये. त्या तिसऱ्या प्रकारचे लोक कसे असतात? स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचा बळी देतात. म्हणजे बघा, त्यांना मानव राक्षस म्हटलं आहे. ते दिसतात माणसासारखे, पण ते राक्षसच आहे. म्हणजे स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी ते काहीही करू शकतात, भेसळ करतात. आता दुधामध्ये भेसळ, औषधामध्ये भेसळ, धान्यामध्ये भेसळ, म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये जर भेसळ केली तर त्यामुळे काय होईल? त्यामुळे लोकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होईल, लोक आजारी पडतील, त्यांना दुःख कष्ट भोगावे लागतील. हा ते विचार करत नाही. आपल्याला कसा फायदा जास्त मिळवता येईल हाच ते विचार करतात. ते इतके स्वार्थी असतात की इतरांचं त्यामुळे काय होईल याचा ते मुळीच विचार करत नाही. त्यांच्या कृत्यामुळे जगाला किती हानी होत आहे, जगाला किती त्रास होत आहे, हा विचार ते कधीही करत नाही. त्यांना जगाशी काही घेणं देणं नसतं. लोक मेले तर मरू द्या, आपल्याला पैसे मिळाले म्हणजे झालं. आता अशा लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचा बळी देणं, इतरांना नुकसान करणं, इतरांची पिळवणूक करणं, इतरांकडून पैसे काढणं, इतरांना चिटिंग करणं, आता हे असे प्रकार कशामुळे होतात? कारण हे लोक फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात. आता ही कॅटेगरी म्हणजे खालची कॅटेगरी आहे. म्हणजे आपण मनुष्य आहो, आपण राक्षस नाही. हे जे लोक आहे ते राक्षसी प्रवृत्तीचे आहे. ते जगाचं हित कधीच बघत नाही, उलट जगावर भारच होतात, लोकांना त्रास देतात आणि पैसे कमावतात. तर ह्या कॅटेगरीमध्ये आपण कधीही जाऊ नये. तर हा झाला तिसरा प्रकार. आणि चौथा प्रकार असा आहे की इथे भर्तृहरी म्हणतो की असेही लोक जगामध्ये आहे, ये तू घ्नंती निरर्थकम परहितम ते केन जानीमहे. ह्या जगामध्ये असे पण लोक आहे की जे त्यांना स्वतःला काहीही फायदा होत नाही तरी लोकांचं नुकसान करतात. आता बघा, एखाद्या मनामध्ये मत्सर असेल, ईर्ष्या असेल, आता इतरांचं नुकसान करणं याच्यामध्येच त्याला आनंद वाटतो. कोणाच्या शेतामध्ये चांगलं पीक आहे ते त्याला बघवत नाही, तो त्या पिकाला आग लावून देतो. बघा आता याला काही मिळणार आहे? त्याचं शेत जळल्यामुळे याला काही मिळणार आहे का? याला काहीच मिळत नाही, पण इतरांचं नुकसान करण्यामध्ये त्याला आनंद होतो. म्हणजे अशा प्रवृत्तीचे लोक असतात. ऑफिसमध्ये एखादा हुशार असेल, चांगला मनुष्य असेल, सत्पुरुष असेल, त्याला उगीचच त्रास देतात, त्याचे पाय ओढण्याचा प्रयत्न करतात. आता त्यापासून याला काय फायदा होणार आहे? पण नुसतं लोकांना त्रास द्यायचा, कारण त्यांना ते बघवत नाही, इतरांचा उत्कर्ष त्यांना बघवत नाही. त्यामुळे स्वतःला जरी काही मिळालं नाही तरी लोकांना त्रास देत राहतात. एक याबद्दल एक गोष्ट आहे. दोन योगी होते आणि एका शिवमंदिराच्या बाजूला बसलेले होते. डावीकडे एक बसलेला होता, उजवीकडे एक बसलेला होता. आणि ते शिवाला प्रार्थना करायचे की शिवा दर्शन दे, शिवा दर्शन दे. तेव्हा शिव त्या एका समोर प्रकट झाला. म्हणे, बेटा तुझी भक्ती बघून मी प्रसन्न झालेलो आहे, तुला काय वरदान पाहिजे माग. तो म्हणाला की भगवंता तू आलाच आहे, तू प्रसन्न झाला आहे, तर पहिल्यांदा तू असं कर, तो मंदिराच्या त्या बाजूला दुसरा योगी बसलेला आहे ना, पहिले त्याच्याकडे जा आणि त्याला काय पाहिजे त्याच्या डबल मला दे. आता बघा, याला काय पाहिजे होतं ते मागायला पाहिजे होतं, पण तो म्हणतो की नाही, त्याच्याकडे जाऊन पहिले त्याला विचार आणि त्याला जे तू देशील त्याच्या डबल मला तू दिलं पाहिजे. आता भगवान शिव दुसऱ्याकडे गेले. अरे म्हणे, बाबा सांग तुला काय पाहिजे, एवढी तपस्या करतो आहेस. तेव्हा तो योगी म्हणतो की भगवंता, तो योगी काय म्हणाला? तो योगी म्हणाला की तुला जे पाहिजे त्याच्या डबल त्याला पाहिजे. असं आहे का म्हणे. मग भगवंता म्हणे असं कर, मला एका डोळ्याने आंधळ कर. आता हा एका डोळ्याने आंधळा व्हायला तयार आहे. माझा एक डोळा गेला तरी चालेल, पण माझा एक डोळा गेला तर त्याचे दोन्ही डोळे जाईल, कारण त्याला डबल पाहिजे. तर मला म्हणे एका डोळ्याने आंधळ कर.
आता हा एका डोळ्याने आंधळा झाला, पण त्या दुसऱ्याचे दोन्ही डोळे गेले आणि त्याचे दोन्ही डोळे गेले ते बघून याला आनंद झाला, तरी वा बरं झालं. म्हणजे बघा, अशा प्रकारचे लोक संसारामध्ये असतात. स्वतःचं नुकसान करून घेतील पण इतरांना त्रास देत राहतील, काहीही कारण नसताना. एक घेतला दगड आणि मारला लाईटला. आता रस्त्यावरचा लाईट जर फुटला तर नुकसान कोणाचं झालं? लोकांचंच झालं ना, सरकारचं आहे ते. आता याला त्यापासून काय मिळालं? दगड मारून लाईट फोडण्यामध्ये याला काही मिळालं का? याला काहीही मिळालं नाही, पण तो लाईट फोडण्यामध्ये त्याला आनंद वाटतो. म्हणजे बघा, अशा प्रकारचे लोक या जगामध्ये असतात. कितीतरी प्रकारचे लोक या जगामध्ये असतात आणि हे असे लोकच जगाला त्रास देत असतात. तेव्हा आपल्याला या श्लोकामध्ये काय लक्षात ठेवायचे आहे? आपण पहिल्या कॅटेगरीच्या लोकांचं अनुसरण करायचं आहे. जर आपल्याला शक्य असेल, जर आपण सत्पुरुष होऊ शकलो तर अतिशय उत्तम, कारण जो सर्व स्वतः त्याग करतो त्यापेक्षा श्रेष्ठ कोण असू शकते? जे स्वतःला पूर्णपणे विसरून जाणं तर ते अतिशय उत्तम आहे. पण ते जर आपल्याला जमू शकत नसेल, जर आपल्या मनामध्ये तेवढी ताकद नसेल, तेवढी हिंमत नसेल तर ठीक आहे, सगळेच काही त्याग करू शकत नाही. तेव्हा कमीत कमी सामान्य तरी व्हा, तुम्ही देशाचे चांगले नागरिक तरी व्हा, तुम्ही तुमचा स्वार्थ बघा. पण आता इन्कम टॅक्सची चोरी करणं तर हे बरोबर नाही. तुम्ही देशाचे नागरिक आहात, तुम्हाला टॅक्स भरावा लागेल, कारण त्यामुळे लोकांचंच कल्याण होणार आहे. तर टॅक्समध्ये चोरी करणं किंवा बाकीच्या गोष्टी करणं हे असं आपण कधीही करू नये. तर आपण तर आपला संसार बघायचा, जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढं आपण नक्कीच घ्यायचं, पण आपल्याकडे जे काही जास्त आहे ते जगाला देण्याचा प्रयत्न करायचा. सगळं काही आपल्यासाठीच वापरायचं नाही. जेवढी मदत करता येईल लोकांना तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करायचा, पण सोबतच आपला स्वार्थ पण बघायचा. म्हणजे घरावर काही तुळशीपत्र टाकायचे नाही, आपलं घर सांभाळून आपल्याकडे जे काही आहे. आता बरेच लोक आहे की त्यांच्याकडे भरपूर असते, ते संचय करून ठेवतात, पण लोकांना मदत मात्र करत नाही. असं आपण होऊ नये. म्हणजे स्वार्थी मनुष्य किंवा लोभी मनुष्य त्याच्या खिशातून एक दमडी पण निघत नाही. त्याच्यामुळे तुमचंही कल्याण होणार नाही, जगाचेही कल्याण होणार नाही. तर जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही देऊ शकता, म्हणून तुम्ही सामान्य होण्याचा प्रयत्न करा. पण हे जे मानव राक्षस आहे की जे स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना त्रास देतात, त्या कॅटेगरीमध्ये आपण कधीच जाऊ नये, कारण ते मनुष्य नाहीच, ते राक्षस आहे.
ये मानव राक्षसा. आता लोकांना त्रास देतात कोण? अशा प्रवृत्तीचे लोक देतात. स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचा बळी घेतात, त्यांना इतरांची काही घेणं देणं नाही. जग गेलं खड्ड्यात तर जाऊ द्या, माझा स्वार्थ मला साधायचा आहे. आणि यामुळे ते कितीतरी प्रकारचे वाईट कृत्य करत राहतात आणि लोकांना त्यामुळे दुःख भोगावे लागतात. आणि कितीतरी उदाहरणं बघतो, सगळीकडेच हे चालतं. पण सगळेच लोक काही तसे नसतात, पण काही काही लोक दुष्ट असतात, त्यांची प्रवृत्ती राक्षसी असते. मग ते डॉक्टर असो की वकील असो की व्यापारी असो, लोकांची पिळवणूक कशी करावी हेच त्यांना माहिती असते. आता अशा प्रवृत्तीचे लोक जे असतील की लोकांच्या दुःखाला कारणीभूत होत असतील तर त्यांना म्हटलं आहे मानव राक्षस. हे मानव राक्षस आहे, तिसऱ्या प्रकारचे लोक आहेत. आणि चौथी कॅटेगरी म्हणजे त्यांना काय म्हणावं हेच मला कळत नाही. भर्तृहरी म्हणतो की जे लोक काहीही न मिळता नुसता लोकांना त्रास देत राहतात आणि कधीकधी स्वतःचं नुकसान पण करून घेतात, त्यांना नाव काय द्यावं हेच मला माहिती नाही. अशा प्रकारचे लोक पण जगात आहे. म्हणजे याला काय म्हटलं पाहिजे? याला पशुच म्हटलं पाहिजे. म्हणजे एवढ्या निम्न स्तरावर गेलेले लोक आहे. रागामुळे, क्रोधामुळे, द्वेषामुळे, मत्सरामुळे ते लोकांना त्रास देत राहतात. त्यामुळे त्यांचं काहीच हित होत नाही, त्यांना काहीच लाभ होत नाही, त्यांना काहीच मिळत नाही, तरीही लोकांना त्रास देण्यामध्येच त्यांना आनंद वाटतो. अशा प्रकारचे पण लोक जगामध्ये असतात. म्हणून आपल्याला इथे शिकायचे आहे की तिसऱ्या आणि चौथ्या कॅटेगरीमध्ये आपण कधीही जाऊ नये, कारण त्यामुळे आपला विनाश होणार आहे आणि जगाचं पण नुकसान होणार आहे. म्हणून भर्तृहरी आपल्याला सावध करून देतात. सत्पुरुषांचा आदर्श घ्या, सामान्य होण्याचा प्रयत्न करा, पण त्याखाली जाऊ नका. हे आपल्याला या श्लोकामधून शिकायला मिळालेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.